जय शिवराय मित्रांनो, आज मराठवाड्यामध्ये आणि दक्षिण महाराष्ट्राच्या बहुतांश भागांमध्ये पाऊस हा सक्रिय झालेला आहे. वातावरणातील दमटपणा आणि दिवसभर फिरत असलेल्या वाऱ्या आणि वावटळीमुळे ही जी काही लक्षणं पावसाची आपल्याला दिसतात आणि महाराष्ट्राचा दक्षिणेकडील कोपरा त्याने चांगल्या पद्धतीनं सुरुवात केलेली आहे. सर्वप्रथम आता सध्या ज्या ठिकाणी वातावरणाचा प्रभाव चालू आहे अशा भागांची आपण नावे घेऊयात. अकलूज, म्हसवड, पंढरपूर आणि सांगोले यांच्या मध्यस्थानी म्हणजे अकलूज दक्षिण उत्तर दोन्ही साईड, म्हसवड पूर्व भाग, पंढरपूर पश्चिम उत्तर दक्षिण भाग, सांगोले उत्तरेकडील भागांमध्ये अशा भागांमध्ये पाऊस सध्या काही ठिकाणी हलका ते मध्यम चालू आहे. औसा, तुळजापूर, निलंगा, उमरगा, अक्कलकोट या भागात देखील वातावरण सक्रिय झाले, पावसाला सुरुवात झालेली आहे. सोलापूरमध्ये बऱ्याच ठिकाणी दक्षिण साईडला पावसाचं आगमन झालेलं आहे. काही ठिकाणी विजा देखील सक्रिय झालेले आहेत. लातूरचा निलंगा, उमरगा, औसा, शिरूर, अंतपाल दक्षिण भाग, उदगीर दक्षिण भाग या परिसराकडे आणि अक्कलकोट या परिसराकडे देखील वातावरण सक्रिय झालेलं आहे. आता हे वातावरण जाईल कुठे आणि याची प्रभाव किती टक्के राहील याचा देखील आपण अंदाज बघूयात. कोल्हापूरची देखील आपण कंडिशन समजून घेऊयात. कोल्हापूरमध्ये सुद्धा वातावरण हे सक्रिय होण्याच्या मार्गावरती आहे. कोल्हापूरच्या बहुतांश भागांमध्ये आजही संध्याकाळी तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकतो. तर कर्नाटकचा जवळपास मान्सून सारखी कंडिशन झाली आहे. परतीचा मान्सून जसा महाराष्ट्रात बरसतोय सध्या ती कंडिशन हुबळी, इलकाल, कर्नाटकचा त्याने ऐंशी टक्के भाग कव्हरअप केलेला आहे आणि पाऊस पडेल असा भाग जो आहे तो पंचेचाळीस टक्के एवढा त्याने कव्हरेज एरियामध्ये घेतलेला आहे. त्यामुळे कर्नाटकमध्ये गारपीट म्हणा, जीवितहानी म्हणा असे सगळे प्रकार ते आढळून येऊ शकतात. एवढी भयानक कंडिशन कर्नाटक आणि तेलंगणा राज्यामध्ये पाहायला मिळते. यामुळेच महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये याचा परिणाम होऊ शकतो. ज्यांचा कोणाचं कांद्याचं बियाणं वगैरे झाकायचं राहिलं असेल आजच्या डेटला तर त्यांनी झाकून ठेवू शकता. अशा भागांची नाव आपण लगेच डिक्लेअर करूयात. सांगली, सोलापूर, पंढरपूरचा काही मोजका भाग, धाराशिवचा सुद्धा काही परिसर, बार्शी असेल, कुर्डुवाडी उत्तर भाग असेल, करमाळा दक्षिण भाग असेल, या भागांमध्ये याचा प्रभाव पडणार आहे. लातूरमध्ये सुद्धा केज असेल, जे काही अजूनही त्या भागांची आपण नाव पूर्ण करूयात. निलंग्याच्या साईडची जी साईड आहे, सावंतवाडा, लोहारा खुर्द, केज वगैरे जे काही भाग आहेत या भागांमध्ये हा प्रभाव पडेल, पण ती दक्षिणेकडील साईड असणार आहे. नांदेडमध्येचा काही रिझल्ट येऊ शकतो का हे देखील पाहूयात आपण. नांदेडच्या पश्चिम साईडच्या ज्या भागा आहेत या भागांमध्ये काही ठिकाणी हलक्या सुरू सरी कोसळायला देखील सुरुवात होऊ शकते. हलक्या सरीचे कंडिशन अशी राहील ती फक्त आपल्याला झाकायला प्रवृत्त करेल, नुकसान मात्र फारशी करणार नाही नांदेड जिल्ह्यामध्ये. पण लातूरच्या शेतकऱ्यांना याचा अलर्ट राहणार असं आहे.
मराठवाड्यामध्ये अकोला, अमरावतीमध्ये बऱ्याच ठिकाणी दिवस मावळतीला आणि आता आता सध्या सुद्धा खवल्या खवल्याचा आभाळ आलाय आणि ही वातावरणाची पुढच्या खराब वातावरणाची ही चाहूल आहे. त्यामुळे आपण आता ऐन शेवटच्या टप्प्यामध्ये हार्वेस्टिंगच्या आणि शेतकरी शेतीच्या पुढील हंगामासाठी मशागतीच्या ह्या दोन्ही टप्प्यामध्ये येऊन पोहोचलो आहे, तो म्हणजे एप्रिल महिना. तर ह्या एप्रिल महिन्याच्या बहुतांश काळामध्ये दक्षिण भारतामध्ये सातत्यानं मागच्या पंधरा दिवसापासून पाऊस चालू आहे. यंदाच्या वर्षी दक्षिण भारतामध्ये पावसाळा हा कमी राहील असं I am डीने सुद्धा जाहीर केले आणि त्याची लक्षणं सुद्धा आपल्याला दिसत आहेत. एक इक्वल कंडिशन जी झालेली होती ती महाराष्ट्रात सुद्धा दोन हजार तेवीसला उन्हाळ्यामध्ये विदर्भाच्या बहुतांश भागांमध्ये आणि मराठवाडा खानदेशातही झाली होती. ती कंडिशन सध्या दोन हजार तेवीसच्या उन्हाळ्यासारखी ही दक्षिण भारतामधल्या कर्नाटक, तेलंगणा या भागांमध्ये चालू आहे. तर याचा परिणाम या भागामध्ये ऑलरेडी पडू शकतो, कारण की इथे त्या काळामध्ये वातावरण अचानकच थंड होणं आणि तो पाऊस डायव्हर्ट पडणं, याचा फायदा महाराष्ट्राला मात्र नक्की होणार आहे इकडे बरसलेल्या मान्सूनमुळे. कारण की जो महाराष्ट्र एल पी प्रेशर किंवा वारे याचा प्रभाव कमी करण्यासाठी देखील हा जूनच्या कालावधीमध्ये हा फायदा राहू शकतो, ते आपण पुढच्या एपिसोडमध्ये नक्की बघूयात. सध्याच्या कंडिशनला जे वातावरण सध्या सक्रिय झालंय त्याबद्दल स्पष्ट बोलूयात की आज संध्याकाळी लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पंढरपूर, मोहोळ जे काही भाग आहेत इथपर्यंत हा मजल मारण्याचे चान्सेस आहेत, सर्वदूर नाहीये, मात्र सगळ्यांना झाकापकी करावं लागेल. यामध्ये पुन्हा नांदेड आणि नांदेडच्या दक्षिण पश्चिम भागापर्यंतही मजल मारू शकतो अशी कंडिशन आहे. जालन्यामध्ये सुद्धा मध्यरात्री संध्याकाळपर्यंत वातावरण हे आणखीन ढगाळलेलं वाढणार आहे, तर ते सुद्धा टायमिंग आपण पाहून घेऊयात. परभणी नांदेडच्या भागामध्ये रात्री एक दोन वाजेपर्यंत आभाळाची रेलचेल सक्रिय राहणार आहे. पहाटेच्या वेळी आणि सकाळच्या पारी आभाळ खूप दिसू लागेल. त्यामध्ये हिंगोली जिल्हा, जालना जिल्हा, यवतमाळ परिसर आणि वर्धा परिसर, पण याच्यामध्ये पाऊस नाहीये. का नाहीये? कारण की पूर्णही पाऊस पडून गेल्याच्या वातावरणाची रिकामी झालेली जी लेयर्स असते, ज्याचं नंतर ऊन पडल्यानंतर ऑटोमॅटिक डिवायडेशन होऊन ही संपल्या जाते, ती ती लेअर महाराष्ट्रामध्ये सकाळच्या वेळेला उद्या देखील पाहायला मिळेल. तर उद्याचं चित्र जे आहे ते दुपारनंतर कसं राहील देखील पाहूयात. उद्या नांदेड जिल्ह्यातल्या बहुतांश भागामध्ये आपण त्यांची नावं देखील घेऊयात. उद्या हदगाव जे काही तालुके आहेत नांदेडचे उत्तरेकडील किनवट वगैरे जे काही भाग आहेत या शेतकऱ्यांनी, बिलोली सुद्धा परिसर असेल या भागात सुद्धा उद्या झाकून ठेवा. अचानकच दुपारच्या वेळेला खूपच भयानक आभाळ चार पाचच्या पिरियडमध्ये येऊ शकतं आणि हलक्या सरी पडू शकतात. उद्या सावंतवाडी, शिरूर, अंतपाल परिसर, दक्षिणेकडील जी साईट आहे निलंगा वगैरे परिसर, इथे लगेच दुपारा चार ते पाचच्या दरम्यान वातावरण हे सक्रिय होऊ शकतं. त्यामुळे या भागातल्या शेतकऱ्यांनी थोडंसं अलर्टवरती राहायचंय. त्यानंतर सांगली, सोलापूर नेहमीप्रमाणे कुठे मोठे पाऊस हा होतच राहणार आहे.
पण उद्या अहिल्यादेवी नगर परिसरात सुद्धा हलक्या पावसाचे संकेत देखील मॉडेलनुसार व्यक्त होत आहेत. उद्याची सव्वीस तारीख सव्वीस एप्रिल ही वातावरण अधिकरित्या वाढवणारी आहे. त्यानंतर उद्याच्या कंडिशनमध्ये जे काही आपले कर्नाटकचे शेतकरी आहेत त्यांना सेम कंडिशन आज झाली ती उद्या आहे, कमी अधिक प्रमाणात राहील. नाशिक जिल्ह्यातही उद्या वातावरण सक्रिय होणार आहे आणि एक्झॅक्टली खानदेशात पहिल्या हलक्या सरी या आठवड्याच्या पश्चिम साईड किंवा दक्षिण साईडला होऊ शकतात. त्यामुळे खानदेशच्या जळगाव भागामधल्या धुळ्यातल्या काही मोजक्या ठिकाणी पाऊस होणं अपेक्षित प्रमाणे वातावरण देखील सक्रिय होणार आहे. नागपूर तसेच गोंदिया वगैरे भागामध्ये देखील सव्वीस तर बायचान्स सत्तावीसला सुद्धा हलक्या पावसाच्या सरी कोसळणार आहेत. सव्वीस आणि सत्तावीस वातावरण खराब झालेल्या भागातल्या शेतकऱ्यांनी हे झाकून पाकून ठेवायचं आहे. तर उद्या मराठवाड्यामध्ये नांदेड, लातूर, परभणी तुरळक ठिकाणी, बीड जिल्ह्यात मोजक्या ठिकाणी, सातारा, सांगली बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाला सुरुवात होणार आहे. तर परवाची कंडिशन देखील आपण पाहून घेऊयात. तर परवा सुद्धा वातावरण हे खराब आहेच, पण जो जोर आजच्या आणि उद्याचे दिवस आहे वातावरणाचा दक्षिणेकडील मराठवाड्यातील तुरळक भागांमध्ये ती कंडिशन रविवारपर्यंत कायम राहील. त्यानंतर वातावरण एक दोन दिवसासाठी मोकळं होईल. मोकळं म्हणजे शंभर टक्के मोकळं होणार नाहीये, कारण की ढगांची रेलचेल ती वगैरे मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्रात कायम राहणार आहे. तर सत्तावीस तारखेचा डेटा बघितला आपण, अठ्ठावीस तारखेचा विषय पूर्ण पुन्हा क्लिअर करूयात. अठ्ठावीस तारखेला पुण्याच्या मोजक्या भागामध्ये पण वारे जोराने असल्यामुळे वातावरण टिकणार नाहीये. वातावरण दमट आणि अतिशय शांत अशा पद्धतीने होण्याच्या मार्गावरती आहे. जालना, छत्रपती संभाजीनगर, लातूर, परभणी, हिंगोली आणि वाशिमचा काही एरिया, तर इथे पावसाची शक्यता नाही. मात्र एकोणतीस तारखेला वातावरण अतिशय दमट सांगली, सोलापूर, लातूर, परभणी, नांदेड परिसरामध्ये. फक्त शेतकऱ्यांना सव्वीस तारीख आणि सत्तावीस तारीखची जास्त वातावरण सक्रिय करणार आहे. त्यामुळे उद्यापासून नांदेडकरांनी देखील अलर्ट राहायचं आहे. चार वाजता आणि पाच वाजता आपल्याकडे दक्षिण आणि पश्चिम भागात ढगांची गर्दी अधिकरित्या दिसल्यास आपल्याला सतर्क राहायचं आहे. नाशिकमध्ये पहिल्या हलक्या सरी ह्या तीस एप्रिल रोजी सिन्नर वगैरे पट्ट्यामध्ये दक्षिणेकडील भागांमध्ये कोसळू शकतात. मात्र अरबी समुद्राकडून वारे हे पुणे जिल्हा, कोल्हापूर परिसर, सांगली परिसर हे प्रचंड प्रचंड जोराने वाहतील आणि उत्तरेकडनं वाळवंटी प्रदेशाकडनं जे बाष्प सध्या आपल्याकडे येते, उन्हाचा जो ताप वाढलेला आहे विदर्भ, अकोला, अमरावती, नागपूर एरियामध्ये, तर ह्या एरियांना सुद्धा उष्णतेची दाहकता आणखीन दुपटीनं वाढण्याची चान्सेस जास्त आहेत. म्हणजे दमटपणामध्ये हा भर जास्त राहील. एक तारखेपासून वातावरणामध्ये अधिकरित्या वातावरण हे सगळ्यात जास्त खराब होणार आहे, ते म्हणजे चंद्रपूर, गोंदिया आणि पूर्व विदर्भाचा भाग जो आहे यामध्ये पुण्यातही वारे जोराने असले तरी एक दोन ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. मात्र वीट भट्टी उत्पादकांना याचा फारसा त्रास नाहीये. कुठलेही काम करत असाल तुम्हाला निश्चिंत राहायचं काम आहे मेच्या एक तारखेला. पण पूर्व विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी गारपीटचा इशारा देखील आपण प्रथमच देण्याचा प्रयत्न करतोय, कारण की वातावरण अतिशय दमट आणि ढगांची रेलचेल देखील ह्या एक दोन तारखेला इथे वाढणार आहे.
त्याचबरोबर अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा या भागात देखील वातावरण हे दोन तारखेला सर्वाधिक जास्त प्रमाणात वाढणार आहे. त्यामध्ये वर्ध्याचा नंबर आहे, यवतमाळचा तुरळक भाग आहे, कोल्हापूर मोजक्या ठिकाणी, अकोला अकोलेचा पूर्वेकडील भाग, पण अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा आणि यवतमाळचा रडारवरती, नांदेडच्याही मोजक्या भागाच्या रडारवरती हा पाऊस सक्रिय होणार आहे. मित्रांनो, लाईव्हमध्ये एवढंच. काही प्रश्न असतील किंवा काही महत्त्वाचं बोलायचं असेल तर आपल्याला आपल्या व्हॉट्सअप नंबर आहे तिथे मेसेज करा, एका ग्रुपमध्ये तुम्हाला सामील करून घेऊयात. तर सगळ्यात मित्रांना विनंती आहे, जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर प्रश्न करा. सिंगर विष्णू कोटवाले आहेत, अहमदपूर तालुका, लातूर जिल्हा, पाऊस आहे का? मित्र, तुमच्या भागामध्ये कंडिशन खराब झालेली आहे. अहमदपूरपर्यंत येईपर्यंत शितोळे वगैरे राहू शकतात. संध्याकाळी मध्यरात्री कोणत्याही क्षणी थंडगार वारा सुटून हलक्या पावसाची शक्यता तुमच्या भागामध्ये विष्णू सर जाणवते आहे. तर कुणाचे काही प्रश्न असतील तेही आपण घेण्याचा प्रयत्न करूयात. आणि आपल्या फेसबुकवरती ग्राफिकच्या माध्यमातून व्हिडिओ देखील मी सकाळच्या वेळेला टाकणार आहेत. सूरज सर, रेड्डी सर बोला. पुढचे तीन दिवस कर्नाटकमध्ये हाहाकार माजवणारा जो पाऊस आहे तो अधिकरित्या वाढणार आहे. एम पी, छत्तीसगड, इकडे जे काही झारखंड वगैरे प्रदेश आहे ते देखील गारपिटीसह पावसाचे रडार बनलेले आहेत. आणि तुम्हाला मी या अगोदरही सांगितले की ती आपल्या आजूबाजूच्या सगळ्या राज्यांमध्ये हा पाऊस सक्रिय होत असल्यामुळे हा डायव्हर्टिंगमध्ये जाणार नाहीये, म्हणजे राज्य बदलणार नाहीये. औसाला आहे का पाऊस सर? औसाच्या भागामध्ये पाऊस आहे मित्रा. औसाची कंडिशन मी आत्ताच चेक केली होती सुरुवातीलाच, तर औसा परिसरामध्ये देखील वातावरण खराब आहे. लगेच तुमचा विषय क्लिअर करतो. औसामध्ये काही ठिकाणी सध्या जे काही सेलू भाग आहे तिथला उदका परिसर आहे, टाका परिसर आहे, इथे शितोळे चालू आहेत मित्रा. तुमच्याही औसाच्या परिसरामध्ये काही ठिकाणी शितोळे दक्षिणेकडील भागामध्ये चालू आहेत. तर तुमच्या भागामध्ये वारे जोराने वाहतील सूरज सर, आणि मध्यम पाऊस असा होऊ शकतो याच्यामध्ये, आणि वारे अचानकच जास्त थंड वाहतील, त्यामुळे जोर मात्र जास्त नाहीये. नंदकिशोर सपकाळ सर, जय शिवराय, बोला काही प्रश्न असतील तर. इकडे अकलूज, इंदापूर हे जे काही भाग आहेत तिकडे देखील हलक्या सरी कोसळणार आहेत. नंदकिशोर सपकाळ सर, आपल्या जाफराबादमध्ये पावसाची शक्यता नाहीये. किरकोळ हलक्या सरींना पाऊस म्हणता येत नाही, कारण की मध्यम स्वरूपाच्या हलक्या सरी ह्या दोन दिवसाच्या आत तुम्हाला बरसतील, पण त्याचं फारसं लोकेशन ट्रॅकवरती नाहीये. पण आपल्याला ह्या कामातून फक्त एक नियोजन पाहिजे, निसर्गाचा अचूक आणि आपल्या शेतापर्यंतचा अंदाज नसतो, त्यामुळे सगळ्यांनी थोडं अलर्ट राहायचं. चार ते पाच वाजता दक्षिणेकडनं ढग येतील. दुपारच्या वेळेला गरमीचे प्रभाव आधी काढून खवल्या खवल्याचा आभाळ येईल, ते आभाळ आलं आणि त्याच्या ढगांची जाडी जर आपल्याला मोठी दिसली, एवढंही शेतकऱ्यांना समजतं की ही कंडिशन वाढू शकते. नक्कीच सुरू सर, वारे वगैरे आहेत तुमच्या भागांमध्ये. ठीक आहे, बाकीच्यांचे प्रश्न जर थांबवले असतील तर आपण व्हिडिओ बंद करूयात, कारण की नंतरही शेतकऱ्यांना तो पाहता आला पाहिजे, खूप व्हिडिओ मोठा होऊन जातो.
आता एकदा सगळा विषय पूर्ण करतो आजच्या संध्याकाळचा. पंढरपूरच्या काही पश्चिम वगैरे भागांमध्ये पाऊस सुरू झालेला आहे. हलक्या सरी, काही ठिकाणी वारे वगैरे थंड सुटलेत महसोड वगैरे भागांमध्ये. सोलापूरमध्ये काही ठिकाणी विजांचा लखलखाट दिसतो आहे. विजांच्या लखलखाटासह अक्कलकोटच्या काही भागांमध्ये, दक्षिणेकडील काही भागांमध्ये पाऊस चालू आहे. पाऊस हा सर्वदूर नाहीये. तुळजापूरच्या देखील दक्षिणकडील एरियामध्ये उमरगा वगैरे परिसर पावसाच्या विळख्यात आलेला आहे. औसामध्ये देखील काही ठिकाणी थंड वारे तर हलक्या पावसाला सुरुवात झालेली आहे. शिरूर अंतपालच्या काही तुरळक भागांमध्ये आगमन झालेले आहे, पण लातूर शहरापर्यंत पावसाने टच केली आहे. या भागात देखील वातावरण सक्रिय झालेलं आहे. नांदेडपर्यंत बाष्पांची संख्या ही कमकुवत आहे, त्यामुळे नांदेडच्या तुरळकच भागांमध्ये हलक्या पाऊस सरी कोसळू शकतात. पण शेतकऱ्यांचं काही झाकायचं आणि लाखोंचं माल असेल तर झाकून ठेवा, एवढंच नियोजन सांगेल. तर मित्रांनो, इथेच व्हिडिओमध्ये थांबतो. सगळ्यांना पुन्हा एकदा जय शिवराय. उद्या सुद्धा याच वेळेमध्ये आपण लाईव्ह घेऊया. धन्यवाद.